नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल थंबनेल पाहून की ईश्वरी आणि अर्णव ह्यांचं नक्की काय चालू आहे. तर ईश्वरी आणि अर्णव म्हणजे ईश्वरी आणि अर्णव यांनी ठरवलेलं आहे. आजच्या आपण भागात पाहिलेलं होतं की राकेश आला की ईश्वरी ही अर्णवसोबत खूपच छान वागत असते आणि ईश्वरीने हे मुद्दामच करायचं ठरवलं आहे, कारण राकेशला जन्माची अद्दल घडवायची आहे. मग त्या पद्धतीने ईश्वरी वागत असते आणि राकेशला चांगलाच धडा शिकवत असते. परंतु हे सगळं करता करता ईश्वरी आणि त्याचबरोबर अर्णव हे दोघंजण एकमेकांच्या कसे प्रेमात पडलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ईश्वरी ही अर्णवला अक्षरशः मिठी मारत आहे आणि अर्णवसुद्धा ईश्वरीला तिच्या कपाळावरती किस करत आहे. आणि तेव्हा मात्र राकेशची जी वाट लागलेली आहे ना ती प्रेक्षकांना पाहण्यासारखी आहे. कारण जो राकेश एवढं सगळं कारस्थान करत असतो त्या राकेशची अवस्था मात्र खूपच वाईट झालेली आहे. कारण ईश्वरीने हे सगळं जे काही केलेलं आहे ते मुद्दामहून केलेलं आहे आणि ईश्वरी हे सगळं जाणून बुजून करत असते. या गोष्टीची कल्पना राकेशला सुद्धा असते आणि म्हणूनच राकेशची वाट लागलेली आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीची साथ देत आहे. पण ईश्वरीला असं वाटत असतं की अर्णव अर्णव सर हे माझ्या म्हणजे मा मी सांगितले म्हणून करतायत, प्रेमाचं नाटक करतायत. पण अजूनही अर्णवने ईश्वरीला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली नसते. हे सगळं आपण पाहणार आहोत आणि राकेशचा जो जळफळाट होणार आहे त्याचबरोबर एक जोडी आहे या मालिकेत आणखी एक, ती म्हणजेच आकाश आणि त्याचबरोबर आकाश आणि नम्रता हे दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडणार आहेत आणि नम्रतासुद्धा आकाशला प्रेमाची कबुली देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ईश्वरी आता खूप टेन्शनमध्ये असते, कारण राकेशने जे काय कांड केलेलं असतं हे खूपच भयानक असं असतं आणि राकेश ज्या पद्धतीने ईश्वरीचा हात पकडतो ते आपल्याला पाहायला मिळतं. ईश्वरी त्याला सोनं देत असते, पण राकेशने जाऊन तिचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तिला म्हणालेला असतो की हा हात माझ्याच हातात असला पाहिजे आणि मला पहिलं सोनं द्यायला पाहिजे होतं, पण तू ते केलेलं नाही आहे. मी सिंदूर, तुम्ही तसं केलेलं नाही आहे, तुम्ही अर्णवला पहिलं सोनं दिलेलं आहे. तेवढ्यातच अर्णव तिथे येतो आणि म्हणतो एखाद्याचा हात पकडला तर तो सोडावा, एवढ्या वेळ त्याला पकडून ठेवू नये असं म्हणत अर्णवने ईश्वरीचा हात जो राकेशने पकडलेला असतो त्याच्या हातातून ईश्वरीचा हात सोडून बाजूला घेतो आणि राकेशचा हात पिरगळतो आणि त्याला म्हणतो की लांब राहायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इथे ईश्वरी खूपच चिडलेली असते. तेव्हा अर्णवने तिला सांगितलेलं असतं की तू स्त्री शक्ती, तू देवी आहेस, तुझ्या स्वतःचं रक्षण करण्यासाठी तुला जे करायचं आहे ते कर आणि त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीची अजिबात घाबरायची गरज नाही, हे सगळं सांग सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलू लागते, अर्णव सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. परवा त्या राकेशने एक गोष्ट केलेली आहे. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की काय झालं आहे नक्की? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की परवा त्याने मला धमकी दिलेली आहे की तो अंजली ताईला संपवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा मात्र अर्णव इकडे म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेव, तुला अजिबात घाबरण्याची गरज नाही आणि तू अजिबात घाबरायचं नाही, कारण तू स्ट्रॉंग आहेस, तुला त्या माणसाला घाबरण्याची गरज नाही. तेव्हा ईश्वरी म्हणत असते पण, तेव्हा अर्णव म्हणत असतो म्हणून तर ना मी तुला इतक्या वेळा सांगण्याचा प्रयत्न केला पण मलाही तो तीच धमकी देत होता. ईश्वरी म्हणते एवढ्यावर तो माणूस थांबलेला नाही, तर इकडे तो जो माणूस आहे ना तो अशा पद्धतीने बोलत आहे की तो त्यानंतर माझ्या बाबांना सुद्धा मारणार आहे. अर्णव म्हणतो की तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, लवकरच आपण त्या माणसाची वाट लावायची आहे आणि त्याचबरोबर त्याला त्याचा खरा चेहरा या जगाच्या समोर आणायचा आहे. त्यामुळं तू घाबरू नको, जेव्हा जेव्हा तुला गरज वाटेल तेव्हा मला आवाज दे, त्या क्षणी मी तुझ्या मदतीसाठी तिथं आलेलो असणार आहे. हे सगळं बोलणं चालू असतं आणि अर्णव तिला सांगत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते पण अर्णव सर मला एक कळत नाही आहे की तुम्ही एवढं सगळं का केलं, म्हणजे कशासाठी केलं हे सगळं तुम्ही? तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणत असतो की हे सगळं जे काही केलं आहे ना ते तुझ्यासाठी केलेलं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं जे काही घडत आहे ते मात्र मी तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठी केलेलं आहे, कारण तुला अजून काही गोष्टी कळायच्या बाकी आहेत. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर काय आहे नक्की? आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे ते चालू असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी उठून तयार झालेली असते, खाली आलेली असते. आता या घरची सून आहे, इतके दिवस अर्णववर तिचा राग होता म्हणून तिची चिडचिड होत होती, पण आता अर्णवच्या बाबतीतलं जो गैरसमज होता तो दूर झालेला असतो. ईश्वरी खाली आलेली असते, मामा आणि अंजली दोघंही तिथं असतात आणि त्याचबरोबर दोघंही बोलत असतात. तेव्हा मामा म्हणत असतो की गुड मॉर्निंग ईश्वरी. अंजलीसुद्धा गुड मॉर्निंग करते, तेव्हा ईश्वरीसुद्धा गुड मॉर्निंग करते आणि ईश्वरी म्हणत असते की अंजलीताई आज काय काय बनवायचं ते सांगा. तेव्हा अंजली म्हणत असते आज या घरच्या सुनबाई तयार झालेल्या आहेत आणि सगळं करण्याची तयारीसुद्धा त्यांनी दाखवलेली आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हो ना अंजलीताई, आता केलं पाहिजे ना, अर्णव सरांना पण ऑफिसला जायचं आहे, आकाश सरांना जायचं आहे, त्याचबरोबर आजी, या सगळ्यांचं मला पाहायला पाहिजे ना, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे अंजलीला खूप छान वाटत असतं, अंजली खुश असते. अंजली म्हणत असते की चला फायनली या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात त्या पाहून अंजलीला सुद्धा बरं वाटलेलं असतं. म्हणजे काहीही झालं तरीही माझ्या चिंटूचा संसार हा सुखाचा होतोय ही गोष्ट खरं तर खूप बरी वाटलेली असते आणि त्यामुळंच ते बोलत असतात. तेव्हा अंजली म्हणते तुला जे आवडेल ते कर, असं काही नाही आहे, सगळेजण इथं सगळं खातात, त्यामुळं काळजी करायची अजिबात गरज नाही, असं सुद्धा सांगितलं जातं. आणि तेव्हा मात्र इकडे लगेचच बोलायला येते ती म्हणजे वल्लरी. त्या म्हणते की बळजबरीच्या सुनबाई आलेल्या आहेत या बळजबरीच्या सुनबाई, असं म्हणत वल्लरी बोलत असते. तेव्हा मात्र इकडे अंजली म्हणते की मामी बास आता, खूप झालं, आत्तापर्यंत खूप ऐकून घेतलेलं आहे, पण यापुढं मात्र काहीही ऐकून घेतलं जाणार नाही, असं ती बोलत असते. तेव्हा मात्र इकडे बोलायला सुरुवात करते ती म्हणजे अंजली. आणि ईश्वरी पण म्हणत असते की हे बघा मामी, कसं आहे माहिती आहे का, माझं आणि अर्णव सरांचं लग्न झालेलं आहे, त्यामुळं तुम्ही मला कोणत्याही भाषेत काहीही बोलू शकत नाही. बळजबरीच्या सुनबाई म्हणजे काय, प्रत्येक वेळेस मी काय तुमचं ऐकूनच घ्यायचं आहे का? तुम्ही त्या वाटेल त्या भाषेत बोलाल आणि मी फक्त ऐकतच राहायचं आहे? अजिबात नाही, हे मी सहन करणार नाही, अशा पद्धतीनं ती बोलत असते. आता ईश्वरीने इथे एका झटक्यात या वल्लरीचा माज उतरवलेला असतो आणि तिला दाखवून दिलेलं असतं की ती काय करू शकते. तेव्हा अर्णवला सुद्धा बरं वाटलेलं असतं. अर्णवच्या समोर लगेचच वल्लरी बोलायला सुरुवात करते, बघितलं का अर्णव, तुझी बायको बोलायला लागली आहे, तिचं तोंड चालायला लागलंय, चार दिवस झाले नाहीत लग्न येऊन करून घरात येऊन, तोपर्यंत सासूशी अशा पद्धतीनं बोलत आहे, अजून काय काय करणार आहे मग ती? तेव्हा अर्णव म्हणतो मामी तू पण सारखं सारखं तिला चिडवणं बंद करणार, सारखं सारखं काय बळजबरीच्या सुनबाई म्हणत असते. तेवढ्यातच राकेशही तिथं आलेला असतो. राकेश म्हणत असतो की हो मामी तुमचं चुकतंय हा, तुम्ही अशा पद्धतीने नाही बोललं पाहिजे. अहो ती या घरची सून आहे तर तिला तो मान मिळाला पाहिजे ना, तुम्ही अशा पद्धतीने का बोलत आहात, असं राकेश सुद्धा बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णव राकेशकडे पाहत असतो. अर्णवला माहिती असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आज तुमचं हे डाएट फूड मी बनवलेलं आहे. आणि अर्णवसाठी तिने खूप छान अशी किनोवाची खीर बनवलेली असते. त्याचबरोबर तिने सॅलड बनवलेलं असतं, त्याची बॉईल्ड अंडी दिलेली असतात. त्याचबरोबर सगळ्यांसाठी तिने उपमासुद्धा बनवलेला असतो. सगळेजण पाहत असतात. मामा मात्र जाम खुश असतो. मामा म्हणत असतो की चला आज कितीतरी दिवसानंतर आता इथून पुढे आम्हाला इंदोरी स्पेशल असं सगळं खायला मिळणार आहे. या गोष्टीचा आनंद मामाला सुद्धा झालेला असतो आणि मामासुद्धा त्या गोष्टी बोलत असतो. त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव पाहत असतो. पण राकेशच्या समोर या सगळ्या गोष्टी आपल्याला सॉल्व करायच्या आहेत हे त्यांचं ठरलेलं असतं. कारण राकेश ज्या पद्धतीने आला की त्यावेळेस मात्र हे सगळेजण आता मामा, अर्णव आणि त्याचबरोबर बाकीचे बोलत असतात. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अंजली आणि मामी तिथं असते आणि मामा मात्र इकडे अर्णवला आणि ईश्वरीला साथ देत असतो, कारण मामाला सगळं माहिती आहे की गोष्टी कशा पद्धतीने झालेल्या आहेत, नक्की काय करावं लागणार आहे हे सगळं मामासुद्धा पाहत असतो. आणि त्याचवेळी आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही असतात. ईश्वरीने सगळं दिलेलं असतं तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की बस इथे, तू पण तू पण आमच्या सगळ्यांबरोबर खायचं आहे. आणि अर्णव मात्र स्वतःच्या हाताने ईश्वरीला घास भरवतो. तेव्हा मात्र राकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि त्यानंतर ईश्वरीसुद्धा स्वतःच्या हाताने अर्णवला घास भरवते. तेव्हा अंजली म्हणते की भारे भारे, चला नवीन नवरा बायकोचं जे नातं जे आहे ते सुधारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर अंजली हे सगळं बोलत असते तेव्हा मात्र अंजलीला सुद्धा खूप छान वाटलं येत असतं. आणि त्याचवेळी अंजली म्हणत असते की चला फायनली कुठंतरी ह्या गोष्टी घडत आहेत. आणि त्याचवेळी ती म्हणत असते की अर्णव आणि इशूचा संसार सुखाचा होत आहे. आई बघितलं का, अगं तुझी सून तुझ्या लेकाची किती काळजी घेते, एवढं सगळं ती बोलत असते. खरंच नजर कोणाची लागायला नको यांच्या संसाराला म्हणत ती म्हणते की चला आता लगेचच मी यांची मीठ मोहरीने दोघांची नजर काढते. आणि मग अंजली त्या दोघांची नजर काढायला जाते. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो लागूच शकते, कारण डोमकावळा तर इथंच बसलेला ना राक्षस नुसता. आणि त्याचबरोबर हे सगळं ती बोलत असते आणि तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी चालू असतात तेव्हा ईश्वरी अंजलीला म्हणत असते की अहो अंजली ताई बरं झालं तुम्ही नजर काढली ते. अर्णव आता ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो आणि तो ईश्वरीला आवाज देत असतो, ईशू मिस इंदोर. तेव्हा अंजली म्हणते की अरे चिंटू, मिस इंदोर मिस इंदोर काय बोलतोय रे, आता तिला मिस इंदोर का म्हणतोस तू, ती तर मिसेस राजे शिर्के झालेली आहे आणि मग तू असं काय बोलत आहे, असं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि तेव्हा हे बोलणं चालू आहे. आणि त्याचवेळी इकडे अर्णव तिला बोलवतो, अर्णवकडे ती जाते आणि अर्णवला काय हवं नको ते पाहत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की माझं वॉलेट, माझा रुमाल काहीच तू दिलेला नाही. ईश्वरी म्हणते दोनच मिनटं आले मी. मग ती रूममध्ये जाते, त्याचा वॉलेट, रुमाल, त्याचं ब्लेजर हे सगळं ती घेऊन येते आणि म्हणते अर्णव सर हे घ्या, तुम्ही ना अशा पद्धतीने नेहमी करत असताना म्हणूनच हे सगळं तुम्ही विसरत असता, असं म्हणत ती देत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की आता मग टाय पण लावून दे ना मला. तेव्हा तो ती म्हणते की पण मला जमेल का. तेवढ्यात राकेश तिकडून पाहत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो हो मी शिकले होते शाळेत असताना, मी तुम्हाला देईल लावून, असं म्हणत ती लगेचच अर्णवला जवळ ओढते आणि त्याला टाय लावत असते. अर्णवसुद्धा तिच्याकडे पाहत असतो आणि मग तिच्या कपाळावरती किस करतो. त्या क्षणी राकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ईश्वरीसुद्धा अर्णवला लगेचच मिठी मारते आणि I love you Arnav sir असं म्हणते. तेव्हा मात्र राकेश पाहत असतो, त्याचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं आणि त्याचवेळी अर्णवसुद्धा ईश्वरीकडे पाहत राहतो. त्याला कळतच नाही आहे की ईश्वरी हे सगळं काय करते. तेव्हा मनातल्या मनात पुन्हा अर्णवला सांगू लागते की तो ढोमकावळा जो आहे ना राक्षस, तो आपल्याकडे बघतोय ना, त्याला जळवायचं आहे आता, मी असंच करणार आहे, हे नाटक आपण चालूच ठेवूया असं. इकडे आकाश आणि यांचं बोलणं सुरू असतं आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा चालू असते तेव्हा मात्र इकडे नम्रता म्हणत असते की आकाश सर काय झालं, तुम्ही सारखं सारखं फोन करताय. तेव्हा तो म्हणतो की हो हो असं म्हणून तो बोलू लागतो. ती म्हणते अरे तुम्ही पण आता आमच्या इशूचं ऐकून तुम्ही पण इंदोरी बोलायला लागला. तो म्हणतो की इशूचं नाही गं, तुझं ऐकून, कारण मी तुझ्याशी ना दिवसातले चोवीस तासातले तेवीस तास मी तुझ्याशीच बोलत असतो, तुझ्याच विचारात असतो, त्यामुळे हे सगळं होतंय. तेव्हा मात्र ती म्हणत असते काय बोलताय तुम्ही हे सगळं. तेव्हा ते तो म्हणतो की तुला एवढी इशूची काळजी वाटते ना, मग तू ये ना इकडेच. ती म्हणते अहो असं बहिणीच्या माहेरी किती दिवस राहायचं असतं. तेव्हा मात्र तो सांगू लागतो की अगं बहिणीच्या नाही, मी तुला तुझ्या हक्काच्या सासरी यायला सांगत आहे, असं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र तिला असते आणि ती म्हणते की हो नक्की आवडेल मला यायला. आकाश म्हणतो खरंच? तेव्हा ती म्हणते की हो, आणि ती फोन ठेवते. तेव्हा मात्र आकाशला नकळतपणे तिने प्रेमाची कबुली दिलेली असते. इकडे राकेश ईश्वरीच्या जवळ येतो आणि ईश्वरीला काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात अर्णव माघारी येतो आणि म्हणतो की बायको एक गोष्ट राहिलीच ग. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय? तेव्हा तो म्हणतो की खरंच बाय म्हणायचं राहिलं होतं ना म्हणून आलं. आणि तो बाय म्हणतो आणि म्हणतो की काळजी करू नको, लवकर येईल, आपण संध्याकाळी बाहेर जाऊया. आणि इकडे अर्णवचा अर्णवच्या या वागण्यामुळे खरं तर राकेशचा खूप जळजळ जळफळाट होत असतो, त्याला खूप त्रास होत असतो, त्याला वाटत असतं की हे सगळं काय घडतंय, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने का होत आहेत असं म्हणत त्याची चिडचिड चाललेली असते. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी म्हणत असते की चला काही का असे ना, ह्या गोष्टी सगळ्या आपल्या मनाप्रमाणे होत आहेत की नाही, बास. संध्याकाळी अर्णव आलेला असतो, ते दोघंजण बोलत असतात. हे असं वरचेवर रोज चालू असतं. अर्णव ऑफिसमधून येत असतो, राकेशची वाट लागत असते, राकेशला ईश्वरीच्या जवळ जायचं असतं, पण ती संधी काही केल्या ईश्वरी राकेशला मिळूच देत नाही. आणि मग मात्र अर्णवला ती एक दिवस म्हणत असते की अर्णव सर, तेव्हा अर्णव म्हणतो की तुला सांगायचं राहिलं आहे, मी त्या दिवशी तुला एकदा बोललो होतो की मला खूप काही गोष्टी तुला सांगायच्या आहेत, त्यातली एक गोष्ट म्हणजे मिस इंदोर, मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहे आणि म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. मला खरं तर राकेशच्या तावडीतून तुला वाचवायचंच होतं, पण त्याचबरोबर मला मला मी तुला दुसरं कोणाचं झालेलंही पाहू शकत नव्हतो. तेव्हा ईश्वरी म्हणते काय अर्णव सर काय बोलता तुम्ही हे? तेव्हा ईश्वरीला तो सांगू लागतो की हो, कारण माझ्यामध्ये जो बदल झाला आहे ना तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालेला आहे, तू माझ्या आयुष्यात आली म्हणून या गोष्टी घडलेल्या आहेत असं अर्णव तिला सांगत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप छान वाटत असतं आणि ईश्वरीसुद्धा खूपच खुश झालेली असते आणि या सगळ्या गोष्टी ती बोलत असते. तेव्हा ईश्वरी अर्णवला मिठी मारते आणि अर्णवला म्हणते की अर्णव सर, खरंच जेव्हा मी परवा तुम्हाला I love you म्हणाले ना तेव्हा ते खरंच मनापासून म्हणाली होती, असं ती अर्णवला सांगत असते. अर्णव मात्र तिच्याकडे पाहतच राहतो. म्हणजे खऱ्या अर्थाने अर्णव आणि ईश्वरी या दोघांचा संसार सुरू झालेला आहे आणि राकेशची मात्र वाट लागलेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.